जयसिंगपुर नजीक मौजे आगरात उपकार नगरमध्ये झालेल्या घरफोडीत तीन लाख त्र्याण्णव हजारांचा मुद्देमाल अज्ञात चोराने चोरून धूम ठोकल्याची घटना घडली आहे आणि याबाबत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेत चोरट्याने फिर्यादीचे राहत्या घराचे दरवाजाचे इंटरनल लॉक तोडून आत प्रवेश करून बेडरूमच्या भिंतीतील कपाटाचे लॉक तोडून जवळपास पावणे चार लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने, पंचवीस हजाराची रोकड चोरून पोबारा केलाय. या घटनेनं मौजे आगर परिसरात नागरिकांच्यात घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. एकीकडे गणपती उत्सव धूमधडाक्यात सुरू असताना दुसरीकडे मात्र चोराने आपला मोर्चा बंद घर फोडण्याकडे वळवलाय. तर या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी करून पंचनामा केला असून गुन्हे शोध पथकाच्या माध्यमातून आसपासच्या परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करीत गोपनीय यंत्रणा कार्यान्वित करी केली आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पालेकर करत आहेत.